बायको तिकडे आली बायको. बायको का तुमच्या गळ्याला बांधायची का?
ए, माझं शर्ट धरू नकोस.
काय?
शर्ट शर्ट जॅकेट आहे ग. ए, तुझ्या मारी लगीन केल्यापासून माझ्या मागे सगळे अवदस आले का झाले? त्या मारी आमचं घर लय शांत होतं. नवरा मी आहे का तू आहे? कोण? हा, मी बायकून तो नवरा. त्या मारी का किती रागानं बोलत राव, ह्याला काय राग येत नाही? त्या मारी, थांबा, बस खाली, खाली बस, उठ. असं लागतं वजन, नाही तर आता तर काही खरं नाही. ए हस, उठ, बस, तेरी मर्जी.
बसणार नाही. का बोलवलं मला?
ए, तुला काय माहितीये का? अगं उन्हाळा पडलाय, पाऊस नाही, ऊस वाळून चालली, बोर नाही आपल्या घरी, काही नाही, रानात काम बी नाही. एक काम करूया, हे गाव सोडूया, पुण्याला जाऊया. अगं दिवस रात काम असते पुण्याला करणाऱ्याला. याने आम्हाला जरी मिळेल तर करून दोघांचं पाट पाणी पिकेल, कपड्याला तवील, सोनं नाणं होईल ना आपल्याला.
बर.
आपलं सामान घेऊन पुण्याला येते.
हा, येते.
बरं झालं, सामान ये ये.
सामान घेते.
बघितलं का मंडळी, हे दिसतंय तसं खोंड नाही, वान गायचं आणि कोण घोड्याचं आहे, पुढं कळेल तुम्हाला. दिसतं तसं नसतं. तुला काय करायचं ते करून घ्या, काय दिसतंय पुण्याला जायचं. <laughs> दाबून झोपून आले सकाळ मला भूक लागली, पोटात अन्नाचा कण नाही, पुण्याला जायचं.
ओ, मला तुमची लई काळजी आहे.
हो, बाजरीची भाकरी आणलीस?
हा.
वा वा वा.
ओ, मी तुमच्या आवडीचा शेट आणलाय.
शेटा
मिरच्या लसणाचा शेटा. हो, तुम्हाला लय आवडतो ना?
मला
ह्यांना पण लय आवडतो, खाल्लाय बघा सगळ्यांनी.
हा ते खा, हा ते खाऊन आलोय, खाऊन आलोय. ए ये रे, अगं लसणाचा मिरच्याचा त्याला कुटुंबी केलेला ठेचा म्हणते, ठेचा.
ठेचा.
टमाटो घातलाय का?
हा हा
टमाटो, वा वा, बायको असावी तर अशी. एक काम करूया, हो पुन्हा लई लांब आहे, जाताना ड्रायव्हर कुठं तर गाडी थांबवल, त्या ठिकाणी आपण थांबूया आणि एक दह्याचं पाकिट घेऊया भाजा, आणि त्यात तुझा शेता टाकून, ठेचा टाकून खाऊया.
हा, चला चला.
पुण्याला येते ना, नाराज नाही ना?
नाही नाही.
तर
राम राम मंडळी, मी धडक्यावाडीचा धोंडोबा टिकोरे. हा, आम्ही असे नशिबान की आमचा जन्म झाला आणि आमच्या बाप पुचकले. पुचकले म्हणजे मेले, मेले म्हणजे गेले, गेले म्हणजे स्वर्गवासी झाले. तेव्हापासून आमचा सांभाळ गावकऱ्याने केला. मग जसं आम्ही लहानाचे मोठं होत चाललो तसं आम्हाला तलपा सुचायला लागल्या. दारू पी, गांजा ओढ. कार्यकर्त्याचे पोरं घ्यायचे, मारुतीच्या मंदिरात जायचं आणि मारुतीच्या पाठीमागं बसून बिडा फुकायच्या. एक दिवशी बघितलं कोतवालानं आणि सांगितलं सरपंच साहेबाला, म्हणे आपल्या गावातला धोंड्या आहे ना, एक पोरला वाईट वळण लावायला लावलाय. मग मला घेतलं चाडू बोलून. आता मला चाडू बोलून घेतल्यानंतर मला वाटलं यंदा काय मला निवडणुकीला उभा करायचं मागत काय अजून.
मग गेलो, म्हणलं नमस्कार सरपंच साहेब. मग सरपंच साहेब म्हणे, धोंडराम, तुम्ही आपसात गाव सोडा. म्हणजे म्हणे आपसात म्हणजे न मार. त्याला म्हणलं, दादा, मला एखादं काम बघ. ते म्हणलं, एक काम कर, तू या चण्याच्या टोपल्याला राखण बस, मी समोर जातो, तुला काम बघतो. मग ते गेला काम बघायला, मी बसलो त्या चण्या टोपल्यापाशी. तेवढ्या ते काय आली म्युन्सिपाल्टीची गाडी, त्याच्यातून एक खाकी कपडेवाला उतरला, त्याने त्या टोपल्यातच केर भरला आणि गेला घेऊन. तेवढ्यात आला ते टोपले आपला फुटाणावाला आणि मला म्हणला, का रे मासे, हे फुटाण्याच काय झालं? म्हणलं, काहीतरी माणसं आले ते भाऊ खाके कपड्यावाले, त्याने ते उचललं आणि घेऊन गेले. बरं जाऊ दे, म्हणे तुला एक काम केलंय, त्या समोरच्या हॉटेलमध्ये तुला काम बघितलंय, जाईन कामाला. मग गेलो त्या हॉटेलात कामाला. मग काही एक दिवस झाला, दोन दिवस झाले, तिसऱ्या दिवशी आली बाहेरची ऑर्डर 12 चहाची. आता माझ्या बाप जन्मी कधी एक कप कप.